नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑपरेशन्स ऑन अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स म्हणजेच बैजिक राशींवरील क्रिया या घटकावरती चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपल्याला सर्वात अगोदर मिळतील. बैजिक राशी या घटकामध्ये आपण बैजिक राशींची बेरीज, बैजिक राशींची वजाबाकी आणि बैजिक राशींचा गुणाकार कसा करतात या घटकावरती चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम पाहूयात बेरीज. यामध्ये सुरुवातीला आपण एकपद राशींची बेरीज कशी करतात ते काही उदाहरणांद्वारे समजून घेऊया. उदाहरणार्थ आपल्यासमोर हे तीन पेरू आणि हे दुसरे चार पेरू आहेत, त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. याची गणिती मांडणी आपण तीन पेरू अधिक चार पेरू अशी करून घेऊया. आता यामध्ये तीन व चार हे सहगुणक आहेत. प्रथमतः या सहगुणकांची नेहमीप्रमाणे बेरीज करूयात. तीन अधिक चार बरोबर सात आणि हे पेरू आहेत म्हणून हे सात पेरू. आता आपण दुसरे उदाहरण पाहूयात. हे तीन एक्स आणि हे दुसरे चार एक्स यांची आपल्याला बेरीज करायची आहे. त्यांची गणिती मांडणी आपण तीन एक्स अधिक चार एक्स अशी करूया. वरील प्रमाणेच प्रथमतः सहगुणकांची बेरीज करूया, म्हणजेच तीन आणि चार यांची बेरीज सात आणि हे एक्स म्हणजेच आपलं उत्तर येतं सात एक्स. याच प्रकारचे आपण अजून एक उदाहरण पाहूयात. वजा तीन एक्स वजा आठ एक्स अधिक पाच एक्स. या बैजिक राशीमध्ये आपल्याला एक्स हे चल समान असून सहगुणक मात्र भिन्न आहेत.
ही बैजिक राशी सोडवताना आपल्याला प्रथम सहगुणकांची बेरीज करून घ्यावी लागेल आणि मग आपल्याला त्या बैजिक राशीचे उत्तर मिळेल. म्हणून आपण सहगुणक वेगळे लिहूयात. वजा तीन वजा आठ अधिक पाच आणि एक्स हे एक समान चल आहे म्हणून ते एकदाच लिहूयात एक्स. सुरुवातीला आपण वजा चिन्ह असलेल्या सहगुणकांची बेरीज करून घेऊयात. वजा तीन आणि वजा आठ यांची बेरीज केली असता त्याचं उत्तर मिळेल आपल्याला वजा अकरा, हे अधिक पाच जसेच्या तसे आणि हा एक्स देखील जसेच्या तसे. वजा अकरा अधिक पाच यांची बेरीज केली असता आपल्याला उत्तर मिळेल वजा सहा आणि हा एक्स जसाच्या तसा, म्हणजेच आपल्याला याचं उत्तर मिळेल वजा सहा एक्स. आता आपण द्विपद राशींची बेरीज कशी करतात ते उदाहरणादाखल समजून घेऊया. उदाहरणार्थ नऊ एक्स वर्ग वाय वर्ग वजा सात एक्स वाय आणि तीन एक्स वर्ग वाय वर्ग अधिक चार एक्स वाय. या उदाहरणामध्ये दोन बैजिक राशींची आपल्याला बेरीज करायची आहे, परंतु या राशीमध्ये दोन्ही पद वेगवेगळे आहेत. परंतु यापूर्वी आपण सजातीय पदांची बेरीज करताना त्यांचे सहगुणकांची बेरीज करून त्या पुढे चल लिहितो हे आपण पाहिलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं ही देखील आपल्याला बेरीज करायची आहे. मात्र ही बेरीज करत असताना आपण दोन पद्धतींचा अवलंब करणार आहोत. एक आडवी मांडणी आणि दुसरी उभी मांडणी. सुरुवातीला आपण आडवी मांडणीने हे उदाहरण कसं सोडवायचं ते समजून घेऊया. सुरुवातीला आपण नऊ एक्स वर्ग वाय वर्ग वजा सात एक्स वाय अधिक तीन एक्स वर्ग वाय वर्ग अधिक चार एक्स वाय अशी मांडणी करून घेऊ. आता आपण हे कंस मोकळे करूयात, म्हणजेच नऊ एक्स वर्ग वाय वर्ग वजा सात एक्स वाय अधिक तीन एक्स वर्ग वाय वर्ग अधिक चार एक्स वाय. आता या ठिकाणी आपल्याला सजातीय पदे दिसतात. हे सजातीय पदांची सहगुणक एका बाजूला घेऊन त्यांची आपण वेगळी बेरीज करूयात. म्हणजे आपल्याला नऊ एक्स वर्ग वाय वर्ग आणि तीन एक्स वर्ग वाय वर्ग हे दोन्ही सजातीय पदे आहेत आणि यांचे सहगुणकांची आपण वेगळी बेरीज करूयात.
वजा सात एक्स वाय आणि अधिक चार एक्स वाय हे दोन सजातीय पदे आहेत, यांची बेरीज आपण वेगळी करूया. म्हणजेच आपल्याला काय मिळेल, नऊ अधिक तीन एक्स वर्ग वाय वर्ग अधिक वजा सात अधिक चार एक्स वाय हे आपल्याला समीकरण मिळेल. हे सोडवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल नऊ अधिक तीन म्हणजेच बारा एक्स वर्ग वाय वर्ग आणि वजा सात अधिक चार म्हणजेच वजा तीन आणि चल एक्स वाय. आपल्या राशीचं उत्तर आलं बारा एक्स वर्ग वाय वर्ग वजा तीन एक्स वाय. ही झाली आडवी पद्धत. आता आपण हेच उदाहरण उभ्या मांडणीने कसे सोडवायचं ते एकदा समजून घेऊया. उभ्या मांडणीमध्ये आपण ह्या दोन्ही राशी एकाखाली एक मांडणार आहोत, म्हणजेच नऊ एक्स वर्ग वाय वर्ग वजा सात एक्स वाय त्याच्या खाली अधिक तीन एक्स वर्ग वाय वर्ग अधिक चार एक्स वाय. आता आपण नेहमीप्रमाणे जशी बेरीज करतो तशी एककाची बेरीज एककाखाली, दशकाची बेरीज दशकाखाली, त्याचप्रमाणे ही बेरीज देखील आपल्याला पूर्ण करायची आहे. सुरुवातीला आपण एककाच्या बाजूने सुरुवात करूयात. एक्स वाय एक्स वाय एकदाच घेतले आणि त्यांचे सहगुणकांची बेरीज करूयात, म्हणजेच वजा सात आणि अधिक चार यांची बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल वजा तीन. ही झाली एका एका पदाची बेरीज. आता आपण दुसऱ्या पदाची बेरीज करूयात. नऊ एक्स वर्ग वाय वर्ग अधिक तीन एक्स वर्ग आणि वाय वर्ग. एक्स वर्ग वाय वर्ग हे जसेचे तसे एकदा लिहून घेऊयात आणि नऊ आणि तीन यांची बेरीज केली तर उत्तर मिळते बारा. म्हणजे आपल्या राशीचं उत्तर येतं बारा एक्स वर्ग वाय वर्ग वजा तीन एक्स वाय. मात्र बेरीज करत असताना ह्या तीन गोष्टी कायम लक्षात ठेवा. पहिली, सजातीय पदांची बेरीज एकाच प्रकारच्या वस्तूंच्या बेरजेप्रमाणे करावी. दुसरी बाब, सजातीय पदांची बेरीज करताना त्या पदांच्या सहगुणकांची बेरीज करून त्यापुढे चल लिहावे. आणि तिसरी बाब म्हणजे तीन एक्स अधिक सात वाय येथे दोन्ही पदे सजातीय नाहीत, त्यामुळे त्यांची बेरीज तीन एक्स अधिक सात वाय किंवा सात वाय अधिक तीन एक्स अशीच लिहावी लागते.
आत्तापर्यंत आपण बैजिक राशींची बेरीज कशी करतात ते आपण शिकलो आहोत. आता आपण याच बैजिक राशींची वजाबाकी कशी करतात ते पाहणार आहोत. पूर्णांकांची वजाबाकी करताना एका पूर्णांकातून दुसरा पूर्णांक वजा करणे म्हणजेच पहिल्या पूर्णांकात दुसऱ्या पूर्णांकाची विरुद्ध संख्या मिळवणे हे आपण अभ्यासले आहे. याच नियमाचा वापर आपण बैजिक राशींच्या वजाबाकीसाठी करणार आहोत. उदाहरणार्थ, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करा. सोळा एक्स अधिक तेवीस वाय अधिक बारा झेड आणि दुसरी राशी आहे नऊ एक्स वजा सत्तावीस वाय अधिक चौदा झेड. ज्याप्रमाणे आपण बैजिक राशींची बेरीज करताना दोन पद्धतींचा अवलंब केला, त्याच पद्धतीने आपण याही ठिकाणी दोन पद्धतींचा अवलंब करणार आहोत. पहिली पद्धत म्हणजे आडव्या मांडणीने वजाबाकी. आता या ठिकाणी आपल्याला पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करायची आहे, म्हणजेच सोळा एक्स अधिक तेवीस वाय अधिक बारा झेड या राशीमधून नऊ एक्स वजा सत्तावीस वाय अधिक चौदा झेड हे वजा करायचे आहे. हेच आपल्याला पहिल्या कंसात सोळा एक्स अधिक तेवीस वाय अधिक बारा झेड कंस पूर्ण वजा दुसऱ्या कंसात नऊ एक्स वजा सत्तावीस वाय अधिक चौदा झेड कंस पूर्ण अशी मांडणी करून घ्यावं लागेल. आता यापुढे आपल्याला दुसरा कंस सोडवताना चिन्हांमध्ये बदल होईल तो आपण लक्षात घ्यायचा आहे. कंस सोडून घेऊयात. सोळा एक्स अधिक तेवीस वाय अधिक बारा झेड. आता या ठिकाणी कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे आणि कंसाच्या आतमध्ये धन असेल तर तो ऋण होईल आणि जो ऋण असेल तो धन होईल. म्हणजेच नऊ वजा नऊ एक्स वजा सत्तावीस वायचे धन सत्तावीस वाय आणि अधिक चौदा झेडचे वजा चौदा झेड असे आपल्याला त्या ठिकाणी चिन्हांमध्ये बदल करावा लागेल. आणि हेच आपण सजाती पदांची बेरीज करताना जो नियम आपण वापरला की त्यांची सहगुणकांची वजाबाकी करूयात आणि नंतर चल लिहूयात. म्हणजेच सोळा एक्स वजा नऊ एक्स अधिक तेवीस वाय अधिक सत्तावीस वाय आणि बार अधिक बारा झेड वजा चौदा झेड हे असे आपल्याला समीकरण मिळेल. आणि हे आपण सोडवलं की सात एक्स अधिक पन्नास वाय वजा दोन झेड हे आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजेच आपल्याला सोळा एक्स अधिक तेवीस वाय अधिक बारा झेड आणि नऊ एक्स वजा सत्तावीस वाय अधिक चौदा झेड यांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर सात एक्स अधिक पन्नास वाय वजा दोन झेड हे मिळेल. आता हीच मांडणी आपण उभी मांडणीने कशी करायची ते आपण समजून घेऊयात. उभी मांडणी म्हणजे एकाखाली एक मांडणी करणे आणि त्यांची वजाबाकी करणे. करूयात. सोळा एक्स अधिक तेवीस वाय अधिक बारा झेड आणि त्याच्या खाली दुसरी राशी नऊ एक्स वजा सत्तावीस वाय अधिक चौदा झेड. आता आपल्याला पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करायची आहे आणि सुरुवातीलाच आपण सांगितलं की आपल्याला वजाबाकी करताना दुसऱ्या राशीचे विरुद्ध संख्या आपल्याला मिळवावी लागते. म्हणजेच वजाबाकीचे वजाबाकी करायची म्हणजेच अधिक नऊ एक्सचे वजा नऊ एक्स होतील, वजा सत्तावीस वायचे धन सत्तावीस वाय होतील आणि अधिक चौदा झेडचे हे वजा चौदा झेड होतील. आणि हे आपण एकदा वजाबाकी केली की आपल्याला उत्तर मिळेल सात एक्स अधिक पन्नास वाय वजा दोन झेड. वजाबाकी करत असताना आपल्याला काही बाबी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या बाबी म्हणजे सजातीय पदांची वजाबाकी करताना एकाच प्रकारच्या वस्तूंच्या वजाबाकीप्रमाणे करतात. दुसरी बाब, बैजिक राशींची वजाबाकी करताना वजा करावयाच्या सहगुणांकांची विरुद्ध संख्या घेऊन वजाबाकी करत असतात. आणि तिसरी बाब म्हणजे जी राशी वजा करायची आहे त्या राशीतील प्रत्येक पदाचे चिन्ह बदलून वजाबाकी करावी. आता आपण बैजिक राशींचा गुणाकार कसा करतात ते समजून घेऊयात. एक पदीला एक पदीने गुणणे. उदाहरणार्थ तीन एक्स गुणिले बारा वाय. या उदाहरणामध्ये तीन आणि बारा हे सहगुणक आहेत, तर एक्स व वाय हे चल आहेत.
या उदाहरणामध्ये आपल्याला सहगुणकांसोबत चलांचाही गुणाकार करायचा आहे, म्हणजेच तीन गुणिले बारा गुणिले एक्स आणि गुणिले वाय हे समीकरण आहे. हे सोडवल्यानंतर आपल्याला छत्तीस एक्स वाय हे उत्तर मिळेल. आपण दुसरे उदाहरण पाहूयात. ऋण बारा एक्स गुणिले तीन वाय वर्ग. यापूर्वी आपण ऋण गुणिले धन बरोबर ऋण हे आपण शिकलेलो आहोत. याच नियमाचा वापर करून आपल्याला या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. म्हणजेच ऋण बारा गुणिले तीन गुणिले एक्स गुणिले वाय वर्ग हे सोडवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल ऋण छत्तीस एक्स वाय वर्ग. यानंतर द्विपदीला एक पदीने गुणणे. उदाहरणार्थ एक्स कंसात एक्स अधिक वाय कंस पूर्ण. या उदाहरणामध्ये एक्स या एक पदीने एक्स अधिक वाय या द्विपदीला गुणायचं आहे, म्हणजेच कंसातील दोन्ही पदांना एक्स या चलाने आपल्याला गुणायचे आहे. म्हणजेच एक्स गुणिले एक्स अधिक एक्स गुणिले वाय. या हे उदाहरण सोडवल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल एक्स वर्ग अधिक एक्स वाय. यानंतर द्विपदीला द्विपदीने गुणणे. यामध्ये दोन्ही द्विपदी आहेत आणि एका द्विपदीने दुसऱ्या द्विपदीला आपल्याला गुणायचं आहे. उदाहरणार्थ पहिल्या कंसात तीन एक्स अधिक चार वाय आणि दुसऱ्या कंसात पाच एक्स अधिक सात वाय. यामध्ये तीन एक्स अधिक चार वायने आपण पाच एक्स अधिक सात वायला गुणूयात, म्हणजेच तीन एक्स कंसात पाच एक्स अधिक सात वाय अधिक चार वाय कंसात पाच एक्स अधिक सात वाय. आता यापूर्वी आपण एक पदीने द्विपदीला गुणणे हा प्रकार पाहिलेला आहे. त्याच नियमाप्रमाणे आपण सोडूयात. तीन एक्स गुणिले पाच एक्स अधिक तीन एक्स गुणिले सात वाय अधिक चार वाय गुणिले पाच एक्स अधिक चार वाय गुणिले सात वाय. आता सहगुणकांची आणि चलांचा आपण गुणाकार केला तर आपल्याला पंधरा एक्स वर्ग अधिक एकवीस वाय अधिक वीस एक्स वाय अधिक अठ्ठावीस वाय वर्ग हे उत्तर मिळेल.
आणि याच्यापुढे आपण जर अजून याला संक्षिप्त रूप जर दिले तर आपल्याला मिळेल पंधरा एक्स वर्ग अधिक एक्केचाळीस एक्स वाय अधिक अठ्ठावीस वाय वर्ग. आता याच्यापेक्षा आपण संक्षिप्त रूप देऊ शकत नाही, म्हणजे आपलं हेच फायनल उत्तर असेल.